स्वर्गीय दत्ता काकांचा वारसा पुढे नेत यश सानेचा पुढाकार, चिखलीत रस्त्याच्या डांबरीकरणाला सुरुवात. चिखली परिसरासाठी आणखी एक विकास पाऊल उचलण्यात आले आहे. अंगणवाडी रोड ते अष्टविनायक चौक या मुख्य रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज मोरे वस्तीतील नागरिकांच्या उपस्थितीत पार पडला. या रस्त्यावर काही काळापूर्वी स्ट्रोम वॉटर लाईनचे काम पूर्ण झाले होते, मात्र त्यानंतर महानगरपालिकेच्या वतीने रस्त्याची दुरुस्ती न झाल्यामुळे हा मार्ग पूर्णपणे उखडला गेला होता. परिणामी नागरिकांना खड्डे, धूळ आणि वाहतुकीतील अडचणींचा मोठा त्रास सहन करावा लागत होता. नागरिकांचा हा दीर्घकाळ प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी यश साने यांनी सातत्याने प्रशासनाशी पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले आणि आज रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. या भूमिपूजनानंतर मोरे वस्तीतील नागरिकांनी यश साने यांचा सत्कार करून आपुलकी व्यक्त केली. या प्रसंगी बोलताना यश साने म्हणाले, हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर स्थानिक नागरिकांना सुलभ, सुरक्षित आणि दर्जेदार मार्ग उपलब्ध होईल. नागरिकांच्या सहकार्यामुळेच अशा विकास कामांना गती मिळते. विशेष म्हणजे यश साने हे स्वर्गीय दत्ताकाका साने यांचे सुपुत्र असून आपल्या वडिलांचा समाजसेवेचा वारसा ते यशस्वीपणे पुढे नेत आहेत. स्वर्गीय काकांच्या पावलावर पाऊल ठेवत यश साने नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी झटत आहेत. या कामामुळे मोरे वस्ती व चिखली परिसरातील रहिवाशांना दिलासा मिळणार असून परिसराच्या विकासात या रस्त्याची महत्त्वपूर्ण भूमिका राहील, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे. सिटी प्लस मराठीसाठी गणेश मोरे, चिखली, पिंपरी चिंचवड.